एकाच ठिकाणी लाईनीमध्ये किती शेत रोप?
हो, टोटल दहा आहे. आठ एक कवर झाले दहा जणांचे.
तरी आता हे कळ्या काढायचे.
आता हे कट करून टाकणार आहे, म्हणजे फळ आहे ना, कारण झाड मॅच्युअर होईल.
ठीक आहे, तर माग तुम्ही आलते त्या टायमाला शेंडे कट केले, त्यामुळे फुटवा केला होता तुम्ही.
हा हा हा.
हम्म.
वर शेंडा कट केला आणि फुटवा बरोबर करता ते.
अंतर किती बाय किती ठेवलं?
तीन मीटर बाय चार मीटर आहे.
ते शेंडा कट केला,
मध्ये मग वगैरे आंतरपीक
हा, हे आंतरपीक घेता येते, म्हणजे पुढच्या वर्षी घेता येईल, नंतर मग नाही करता येत.
हा इथं कट केला तर लगेच खाली फुटवा करता येते. खाली खाली फुटवा करता.
हा. एक वर्षापर्यंत घ्यायला काय हरकत नाही याच्यामध्ये आंतरपीक.
हो, आंतरपीक घेता येते. हो,
काय प्रॉब्लेम नाही.
तुम्हाला नंतर मोठं झालं कटिंग करावं लागेल.
हा, त्याची कटिंग करायची.
हा ते छाटावं लागत आहे ना.
म्हणजे चार फुटाचं झालं ना पूर्ण, म्हणजे हे झाड आहे ना इथपर्यंत येणार, असं पूर्ण असा राऊंड तयार होणार आणि ते पण असं राऊंड होणार.
त्याची अं, हो,
म्हणजे नंतर उंची भरपूर वाढते, पण आपण
त्याची उंची किती वाढते? मग आपल्याला
भरपूर वाढते पण ते
त्याची कटिंग हे काय आता
कटिंग करावं लागेल.
हा
हे काय कटिंग करायचं
कंट्रोल प्रुनिंग
छाटणी करावं लागते.
हे इथं, म्हणजे चार फुटाचं याच्यावर कटिंग केलं ना, मग आपल्याला पाहिजे तसे ब्रांच मेंटेन करायचे आणि बाकीचं हे करायचं.
कटिंग करायला तयार कुठलं? हम्म.
म्हणजे फळं काढल्यानंतर कशी
पाण्याचा प्रॉब्लेम
हा पाण्याचं
कटिंग करावं लागेल.
हो.
म्हणून तर मग हे निवडले बस.
फक्त झाडं सोडले मधलं घेतलेलं आहे.
हा पावसाळ्यात बुवा आपल्याला आंतरपीक घ्यायचं याच्यामध्ये असं.
हा पावसाळ्यात भरपूर घेतात
हा
हा,
भाजीपाला पिकं वगैरे घेतात.
हे किती दहा किती गुंठ्याचं आहे
हे पंचवीस गुंठे
आणि किती प्लांट्स बसले?
त्याच्यात याच्यात साधारणतः अडीचशे. म्हणजे आम्ही कसं थोडे जास्त धरलेत, कारण काय होतं, काही म्हणजे ऊन जास्त असतंय, डॅमेज होतील काही. तीन बाय चार आहे.
तसं आपल्या हितामध्ये मला वाटतं सहा बाय सहा असेल याचे,
आणि एकदम मॅनेजेबल साईज राहते याच्यात.
पाच बाय पाच
पाच बाय पाच पाच बाय पाच पाच.
पाच बाय पाच आहे, पाच बाय पाच आहे. पण आपण कसं हे जे पोल आहे, लाईन जे शेडनेटचे आहे ना, त्याला हे केलं, म्हणजे पोलच्या लाईन चार मीटरची होती ना, सेम
सगळ्यांनी केले, सगळ्यांनी सेम व्हरायटी केले.
हो सेम एकच व्हरायटी
सगळ्यांची ते हो सगळ्यांची
म्हणजे मार्केटिंगला तुम्हाला अडचण येणार नाही.
हा, बाकी तेच.
मार्केटिंगला प्रोसेसिंगला कशाला प्रॉब्लेम आहे?
सगळ्यांची एकच आहे. म्हणजे आम्ही सगळे म्हणजे एक हजार नऊशे छप्पन रुपये आहे.
एकूण किती रोपं आणलेत? जवळपास दोन हजार.
हो, आणि एक दोन टक्के मर झालेली आहे. म्हणजे त्याच्यात असं धरायचं वीस ते तीस झाडं सगळ्यांमध्ये डॅमेज झाले असतील, बाकी सगळे चांगले.
आपण आणले ना परत नाही का आणले जाऊन.
हा, परत परत मग जाऊन जे समजा मर झाली परत लावले प्लांटेशन.
परत आणले. पाण्याची सोय कसं आहे का?
आहेत, म्हणजे कुणी शेततळं केलंय, विहीर आहे, बोर आहे, म्हणजे पावसाळ्यापर्यंत
हा, पावसाळ्यामध्ये तुम्ही म्हटलं पाऊस खूप आहे आणि पाणी वाहून जाते आणि टिकत नाही,
हो
हो
पावसाळ्यात खूप पाऊस पडतो इथे.
त्यावेळी तुम्हाला ते पाणी साठवून ठेवलं तर ते उपयोग होईल दोन चार महिन्याच्या गरज.
उपयोगी होईल. आता म्हणजे बोरचं विहिरीचं पाणी आहे, शेततळ्याचं पाणी, म्हणजे हे काय आता म्हणजे त्यांना डायरेक्ट पाणी
कारण आता तर पा- पाणी जाणार.
आता इथे आहे बघा सर, इथे आहे ना ते टाकीचं वेस्ट पाणी जाते ना, त्याने वेस्ट पाणी
जे वेस्टेज पाणी जातं ना ते.
हा हा,
हा,
तिथे शेततळ केलं छोटं, मग ते बादले नाही कशाने लागलं आपलं टाकायचं, बोगस जाऊ देत नाही पाणी.
बरोबर आहे.
आणि वॉटर संस्था आहे ना, त्यांच्याकडून आम्हाला त्यांनी म्हणजे गांडुळाचे बेड पण दिले आणि त्याचा पण म्हणजे उपयोग करता येतो.
गांडूळाचे युनिट दिले.
त्याच्यानंतर आता कानोडी सर वगैरे आहे, ते काय म्हणजे समजा बायोडायनामिक कंपोस्ट कसं बनवायचं, म्हणजे ते स्वतः येऊन माहिती देतात. आता बाबळेश्वरला काल आणि परवा पण ट्रेनिंग होतं, म्हणजे बायोडायनामिक कसं बनवायचं, व्हर्मी वॉश कसं, म्हणजे आधी काहीच म्हणजे नावं फक्त ऐकले होते आणि प्रत्यक्ष ब- आम्ही बनवल्यावर
बनवायचं कसं ते माहितच
प्रत्यक्षात करायला
हां
नव्हतं.
मिळत आहे आता.
हो. गॅस ते शेजारी.